हो माय पटकन. तरी बाबू आता ही पोरगी तरी झाली पाहिजे आणि जास्तीत जास्तच मागायचं दहेजमध्ये.
बाबा, पण हे पुरीचंच घर आहे ना?
हो ना, हे घर त्याइथंच आहे ना.
आहे ना, त्यांचंच आहे ना, थांबा ना.
चला ना, चला चला.
घरात तर कोणीच नाही दिसू राहिलं.
आवाज द्या ना, आवाज द्या ना आवाज.
थांब ना जरशी, पागल सारखे करते, जिकडे गेलो तिकडे. थांब ना, आवाज देतो ना.
हा माणूस निरा काहीच बोलत नाही, निरा आवाज नाही का त्या माणसाच्या तोंडातून. भांडणाच्या बाबतीत खस खस भांडणं करत राहते.
थांब ना जरशी. हा बहीणची वैदाळ फुकण्याची बाई पण येतात. जिकडे गेलो तिकडे मॅदासारखे. थांब ना, देतो ना आवाज.
निरा मॅट माणूस आहे बापा. पोराचं लग्न नाही उरायलं इकडे पहिलेच.
ओ my, आले वा पाहुणे. या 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 पाहुणे हो, या या.
आला ना पोरीच्या पुढे काही हे करू नको, हा संबंध तरी होऊ देतो बस.
चला या या बसा. बसा बसा इथं.
ओ my, पोरग पण लय चांगलं आहे माय. मग पोरीचं व्हायला पाहिजे असं सोबत लग्न. लय चांगलं आहे.
ए उठाले रे देवा, उठाले रे बाबा.
एवढं नको असू ना बाप्पा. या
आई, पोरगी तर चांगली असेल ना?
अशी अशी आता पाहू ना, बोला बोला ना बाई पोरीले.
हो बरोबर. बाई, पाणी घेऊन ये पाहुण्याले.
माय बाई पोरी की चांगली आहे. घे पाणी घे. बाई नाव काय बाई त्याला? बापा रे पोरगीला लाजाड आहे.
बस बाई, बस थोडं.
आई, मला पोरगी तर पसंत आहे.
थांब ना, शांत राह ना, बोलू दे ना आम्हाला. थांब ना बाप्पा.
सांग बाई, तुझं नाव काय आहे?
नाव काय बाई त्याला?
मला ना सगुना.
सगुना आहे ना पुरीचं नाव? सगुना.
बस, नाव मस्त आहे बाकी.
तुझं नाव आहे ना?
मला आवडलं नाव, मला नाव आवडलं.
नाव काय पोरगी चांगली आहे ना?
नाव चांगलं आहे, नाव चांगलं आहे बाई पोरीचं. वळणही चांगलं पाहिजे, नाही तर भलतीशी भानगड दिसली तर मग झालं माझ्या संगच भांडण. तुम्ही जा जसं कामावर, हा पैसे कामावर.
तुम्ही बोलते आहे ना, आमच्या ना, पाहून घे ना.
म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे? ही भांडण भांडण करतो तुम्ही? हा नाही, पण पोरीला भाकर भाजी येते ना मा बरोबर?
हो हो, पोरीला भाता पाणी बी येते.
येते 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 ना, भाकर भाजी येते ना तुझी.
हा हो, थांब थांब. हा तेच म्हटलं माय, नाही तर पोरगी मा भरोशावरच बसत आहे.
काय
येते ना.
आणि किती शिकेला पोरगी?
बाई, पोरी दहावी शिकेल आहे, मशीन क्लास बी केलेला आहे, करेल आहे. ते झांपर गिंपर साड्या गिड्या घरीच शिवते.
तुम्ही चला ना घरी, नाही फक्त आता थांबा ना.
ना, थांब ना, इथे पोरगी पाहायला आलो ना, भांडणं लावले इकडे तिकडे तिकडे.
हा तुम्ही बोला त्याच्यावर.
हा बरं, आम्ही काय म्हणतो, आम्हाला तर पोरगी पसंत आहे.
कसं ना आम्हाला पोरगी, पण द्या घ्यायचं काय ते बोलून घ्या ना.
एक मिनिट.
बोला ना हो, माय बाप किती थंड आहे रे बाबा. बोला ना हो. या तुम्ही नाही बोलत, तुम्ही बोलतो बाप्पा.
बोल बरं तू.
आमच्या पोराले पाच गिरॅमची सोन्याची प्युअर अंगठी पाहिजे बाई.
हा, आणखी तर आणखी आणखीन एक आमच्या पोराले एक होंडा गाडी पाहिजे.
हा, आणि लग्नाचा कपडा तुम्हालाच घ्यायला
पैसा ही पैसा होगा.
लागेल, सांगून देतो.
हा, नाहीतर मग आमच्यावर माणसाचं
मग म्हणसान की सांगितलं नाही. कपडाही तुम्हाला घ्या लागेल, पाच गिऱ्यांची अंगठी घ्या लागेल आणि कोणची ते ते गाडी ते फटफटी तुम्हालाच घ्या लागेल.
होंडा गाडी पण घ्यायला लागणार.
हा.
बाई, एवढी परिस्थिती नाही हो माय आमची. बस माय पोरगीच आहे मापाशी, दुसरं काहीच द्यायला नाही.
काहीच नाही. उठा मग, याची परिस्थिती नाही म्हणतात. चला.
मी पाहिलं
पोरगी पाहता येते.
पुढे पाहिजे.
चल मग, चाललो आम्ही. पाहत बसा तुम्ही तुमचं.
हो मा, किती चार चौकात आमची नामच होईन. पाहुणे असे उठून गेले तर लोक का म्हणतील मा पोरीले. लढू नको, राहू दे, राहू दे, लढू नको.